बघा आता आमची कुत्री कशी येते ती. पिस्तोल परे ये चल, परे चल, आली परे. पिस्तोल कू. हे इसनो आला, इसनो, हे इसनो इकडे, इसनो. ए इकडे पिस्तोल चल, ये स्पीड मध्ये ये. हे वा वा, ए मार नका रे पिस इसनो लक इसनो गोल मला. ए परी चल. कशी आहे नाद खळा दिसते आमची परी, किती दिखणी आहे परी. ए तिकडे खेळ. अरे मग इकडे रे, इकडे इकडे पिस्तोल परी इकडे, ए परी इकडे चल ये. ए इसनू कुठं आहे इसनू? ए इसनू इकडे चल, इसनू ये रे, नाही ती मारत ये. इसनू चल. <laughs> पाक चेंडू करते ती त्या इसनूचा तर.